तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस शहरातील भारती विद्यापीठ प्रशालेत वृक्षारोपण उपक्रम. पलूस येथील भारती विद्यापीठ प्रशालेत एक पेड माँ के नाम आणि चला सावली पेरू या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. प्रशालेतील विद्यार्थिनींनी वृक्षाभोवती सुंदर रांगोळी काढून हा उपक्रम साजरा केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पलूस नगर परिषदेचे गटनेते सुहास पुदारे व सामाजिक कार्यकर्ते अमोल भोरे, नगरसेवक ऋषिकेश जाधव व उज्ज्वलाताई मोरे, नगरसेविका पलूस नगर परिषद तसेच कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य हजारे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक जमदाडे एस वाय यांनी केले. कोविड कालावधीत आपणास ऑक्सिजन विकत घ्यावा लागला, वृक्ष हे आपले प्राणवायू आहेत असे मत त्यांनी मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेंडगे एस एम यांनी केले तर आभार कांबळे एस जे यांनी मानले. या प्रसंगी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.